नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
नवीन पत्रकारितेमध्ये आलेले सहकारी आहेत, त्यांच्या पुढे सरांचा परिचय थोडासा काही काही मुद्दे आले पाहिजे. रेमंड मच्याडो सर यांचा जन्म बारा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मडवाडी होळे येथे झाला. मातृभाषा मराठी, वाडवळी बोली म्हणून प्राथमिक ते मॅट्रिकपर्यंत रेमंड सरांनी शिक्षण घेतलं. पदव्युत्तर नंतर मुंबईतील सेंट झेवियर कॉलेज संचालित इन्स्टिट्यूट ऑफ कम्युनिकेशन्समधून रेमंड सरांनी जर्नलिझम, ड्रामा, फिल्म, टेलिव्हिजन या ही सर्व विषय घेऊन मास मीडिया कम्युनिकेशन हा दोन वर्षांचा डिप्लोमा कोर्स त्यांनी पूर्ण केला. तदनंतर मचाडो सर यांनी जगातील सर्वात मोठ्या गणल्या जाणाऱ्या सौदी अरेबियातील आरामको या पेट्रोकेमिकल कंपनीमध्ये चौदा वर्ष नोकरी केली. भारतात परतल्यावर साहित्य सेवा व समाजकार्यात स्वतःला त्यांनी झोकून दिले. नव्वदच्या दशकात श्री मचाडो यांनी फादर फ्रान्सिस दिब्रेटो संपादित सुवार्ता या वसईतील नामांकित मासिकासाठी अनेक वर्ष मानद संपादन सेवा केली. रोमस्थित ग्रेगोरियन युनिव्हर्सिटीमध्ये श्री मचाडो यांनी दोन हजार साली पास्टरल कम्युनिकेशन अभ्यासक्रम उत्कृष्ट गुणांनी पूर्ण केला. या अभ्यासक्रमातून संवाद कौशल्य, लोकांशी भावनिक व तात्विक जोडणी तसेच प्रभावी संप्रेषणाची कला त्यांनी आत्म- मित्रो, सर्वात महत्त्वाचं, दोन हजार तीनमध्ये व्हॅटिकन रेडिओत पत्रकार व निवेदक म्हणून त्यांनी चार वर्ष सेवा बजावली. त्यांचा देशात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर एक ज्येष्ठ पत्रकार म्हणून त्या व्हॅटिकन रेडिओच्या कारकिर्दीमध्ये सर्वांना परिचय झाला. या गोष्टीला आता खूप वर्ष झाले. रेमंड सर आता मुक्त पत्रकारिता, लेख लिहिणं, वैचारिक लिहिणं आणि कादंबऱ्या लिहिणं हे त्यांचं अव्याहत सुरू आहे. हिंदी मराठी म्हणून पंधरा कादंबऱ्या सरांच्या आलेल्या आहेत. श्री मचाडो यांनी दोन हजार एक साली लिहिलेल्या कोपात कादंबरीने वसई येथील ख्रिस्ती वाडवळ संस्कृतीची ओळख संपूर्ण महाराष्ट्राला करून दिली. दोन हजार पाच साली कोपात कादंबरीला कोकण मराठी साहित्य परिषदेचा पुरस्कार मिळाला. तीच कादंबरी दोन हजार सतरा साली मुंबई विद्यापीठाच्या मराठी बी ए दुसरे वर्षाच्या बोलीभाषा अभ्यासक्रमाला शिकवली जाते. मित्रो, त्यांची दुसरी मराठी कादंबरी जानाकुमारी मुंबईतील प्रख्यात ग्रंथाली प्रकाशन संस्थेने पंचवीस मार्च दोन हजार एकवीस रोजी प्रकाशित केली. तिची दुसरी आवृत्ती पंचवीस जुलै दोन हजार बावीस रोजी ग्रंथालीतर्फे प्रकाशित झाली.
मेलबर्न मॅकपाय ही त्यांची तिसरी मराठी कादंबरी ग्रंथालीने दोन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वसईला प्रकाशित केली. त्र्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष माननीय फादर फ्रान्सिस दिब्रेटो यांचे महाराष्ट्रात गाजलेल्या ओएसिसच्या शोधात या प्रवास वर्णनाचे मचाडो यांनी दोन हजार साली इंग्रजी भाषांतर केलेले आहे. युवकांसाठी दोन हजार तीनमध्ये ग्रेसफुल लिव्हिंग हे शिष्टाचाराचे इंग्रजी पुस्तक त्यांनी लिहिले. त्यांची पहिली इंग्रजी कादंबरी उत्तर अमेरिकेमध्ये दोन हजार सहा साली प्रकाशित झाली. रेमंड मचाडो हे वसईतील प्रख्यात एकशे पन्नास खाटांचे सुप्रसिद्ध कार्डिनल गशर्स हॉस्पिटल या संस्थेचे ते मानद विश्वस्त आहेत. माजी जनरल सेक्रेटरी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. गेली सात वर्ष ते मराठी ख्रिस्ती साहित्य मंडळाचे विद्यमान अध्यक्ष आहेतच, तसेच कोकण मराठी साहित्य परिषदेच्या वसई शाखेचे रेमंड सर कार्याध्यक्ष आहेत. माझ्यासारख्या पत्रकाराला, आमच्या पत्रकार पिढीला कधी काही समस्या आली, भाषेची काही अडचण आली तर आम्ही रेमंड सरांचं मार्गदर्शन घेत असतो. अशा श्री रेमंड सरांचा आपण त्यांच्या पंच्याहत्तरी निमित्त गौरव करीत आहोत. मी आपल्या सर्व मान्यवर पाहुण्यांना, आमच्या संस्थेच्या अध्यक्षांना विनंती करेल की आपण सर्व मिळून रेमंड सरांची कृतज्ञता व्यक्त करूया, त्यांचा सन्मान करूया.
सत्कार राहून वसई विरार महानगर पत्रकार संघाचे अध्यक्ष तथा या संस्थेचे संस्थेच्या संपादिका संस्थापिका आशा डिसोजा यांचा मी सर्व मान्यवरांना विनंती करेन, खासदार साहेब, आमदार साहेब, की आणि.